सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. चेअरमन प्रशांत नाना भालेराव यांच्या संकल्पनेतून दरवर्षी विविध सण उत्सव साजरे केले जातात. महिलांसाठी विविध योजना राबवल्या जातात. या आगळ्या वेगळ्या हळदी कुंकू कार्यक्रमात महिलांनी मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त सहभाग घेतला. या कार्यक्रमात महिलांनी विविध विषयांवर चर्चा घेऊन महिलांचे आरोग्य व महिलांचे सबलीकरण करण्यासाठी या शाखेमध्ये नेहमीच विविध उपक्रम साजरे केले जातात. रेणुका माता मल्टीस्टेट येथे हळदी कुंकू, मेहंदी आणि फुलांच्या सजावटीने शाखेचा परिसर सजवला जातो. या शाखेच्या विविध कार्यक्रमांच्या माध्यमातून महिलांना एकत्र आणून त्यांच्या कौशल्याचा विकास करण्याचा प्रयत्न देखील केला जातो. शेवगाव शाखेने महिलांसाठी आयोजित केलेला हा उपक्रम प्रशंसनीय आहे. यामुळे महिलांमध्ये एकता वाढीस लागली असल्याचं रेणुका माता कर्मचाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. कोपरगाव नगरपालिका प्रशासनामार्फत आज सकाळी कोपरगाव शहरात अंदाजे शंभर किलो प्लास्टिक जप्त करून कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईमुळे शहरातील प्लास्टिक विक्रेत्यांमध्ये चांगलीच धडकी भरली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव शहरातील आठवडे बाजार परिसरात एम एच सतरा बी डी तीन शून्य आठ पाच क्रमांकाची महिंद्रा पिकअप गाडीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने प्लास्टिक आढळून आल्याने पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी कारवाई केली आहे. वाहन पालिकेमध्ये आणले व त्यात सिंगल यूज प्लास्टिक, चहाचे कप, द्रोण, पत्रवाळी, प्लास्टिक ग्लास असा एकूण अंदाजे शंभर किलोचा मुद्देमाल आढळून आला असून पालिकेमार्फत सदर मुद्देमाल हा जप्त करून दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. व गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरात छुप्या पद्धतीने प्लास्टिक विक्री केली जात असून अगदी छोट्या मोठ्या दुकानांवरती देखील प्लास्टिक पिशवी ग्राहकांना दिली जाते. प्लास्टिक विक्रीवर बंदी असताना देखील हा प्लास्टिकचा माल श्रीरामपूर येथून कोपरगाव शहरात विक्रीसाठी नेमका कोणत्या व्यापाऱ्याकडे आला असेल, शहरात कुणी प्लास्टिकचा माल घेतोय की काय आणि घेत असेल तर मुख्याधिकारी कारवाई करतील की नाही, असे एक ना अनेक प्रश्न सर्वसामान्यांमधून उपस्थित केले जात आहेत.
कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या आदेशानुसार प्लॅस्टिक निर्मूलनाची कारवाई राबवत असताना आज आठवडी बाजार परिसरामध्ये एक टेम्पो क्रमांक एम एच सतरा बी डी तीस पंच्याऐंशी हा आढळून आल्याने त्याच्यावरती प्लॅस्टिक बंदी अंतर्गत प्लॅस्टिकचे मटेरियल जसे की प्लॅस्टिकचे ग्लास आणि प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग साप सिंगल यूज प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग सापडलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं पुढील कारवाई नगर परिषद प्रशासन करत आहे.
सर, आता जे सध्या पिकअप धरलेला आहे, किती आरोपी आहे, काही दंडात्मक कारवाई वगैरे काही केलेली आहे का सांगा?
ही कारवाई चालू आहे. त्याचा प्रथम गुन्हा असेल तर त्याच्यावरती पाच हजार रुपये दंडाची कारवाईची कायद्यानुसार तरतूद आहे, त्याप्रमाणे आम्ही ती कारवाई करीत आहोत.
सदर पिकअप एकाच व्यक्तीचा आहे, एका मालकाचा आहे की इतर काही लोकांचा आहे?
नाही, पिकअपविषयी काही सांगता येत नाही, पण जो पिकअप आपल्याला मिळून आलेला आहे तो आपण नगरपालिकेमध्ये आणलेला आहे आणि जे साहित्य आहे त्या साहित्याची तपासणी चालू आहे सध्याला.
मागील वर्षी उन्हाळ्यात योग्य नियोजन केल्यामुळे उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवली नाही. त्याचप्रमाणे यावर्षी देखील नागरिकांना पाणी टंचाई जाणवणार नाही याची काळजी घेऊन निळवंडे डाव्या कालव्याच्या लाभ क्षेत्रातील सर्व पाझर तलाव, गाव बंधारे, पाणी पुरवठा योजनेचे तलाव पूर्ण क्षमतेने भरून द्या अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी पाटबंधारे विभाग व प्रशासनाला दिल्या आहेत. चालू वर्षी सर्वच धरण क्षेत्रात चांगले पर्जन्यमान झाल्यामुळे सर्वच धरणांमध्ये समाधानकारक पाणीसाठा आहे. याला निळवंडे धरण देखील अपवाद नाही. जानेवारी महिन्याच्या उत्तरार्धात उन्हाळ्याचा तडका जाणवत असल्यामुळे उन्हाळ्याची चाहूल लागली आहे व त्यामुळे साहजिकच पिण्याच्या पाण्याचे नियोजन करणे अत्यंत गरजेचे आहे. मागील वर्षी पाटबंधारे विभागाने केलेल्या नियोजनानुसार निळवंडे डाव्या कालव्याच्या लाभ क्षेत्रातील जिरायती भागातील नागरिकांना पाण्याची टंचाई जाणवली नाही. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे पिण्याच्या पाण्याच्या टँकरवरची वाट पाहायची वेळ नागरिकांवर आली नाही व टँकरवर होणारा भरमसाठ खर्च देखील वाचला आहे. याच धर्तीवर यावर्षी देखील योग्य नियोजन होणे गरजेचे आहे व निळवंडे डाव्या कालव्याच्या लाभ क्षेत्रातील गावामागे कित्येक दशकांपासून पाण्याच्या प्रतीक्षेत होती. नागरिकांच्या पिण्याच्या शेताच्या पाण्याच्या अडचणी सोडवण्यासाठी मागील दोन वर्षापासून केलेल्या प्रयत्नातून निळवंडे डाव्या कालव्याच्या माध्यमातून पाणी उपलब्ध झाल्यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. कर्जत तालुक्यातील खांडवी या गावामध्ये स्वतःच्या एक वर्षाच्या मुलाला फाशी देऊन त्यानंतर आईने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. याबाबत घडलेली घटना अशी की कर्जत तालुक्यातील खांडवी येथे राहत असणाऱ्या साक्षी कुमार कांबळे यांनी त्यांच्या एक वर्षाचा मुलगा स्वरूप कांबळे यास गळफास देऊन त्यानंतर स्वतःचं जीवनयात्राही संपवण्याची खळबळजनक व दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आणि विशेष म्हणजे दोन दिवसापूर्वीच स्वरूप कांबळे याचा वाढदिवस होता. यावेळी डीजे देखील लावण्यात आला होता आणि मोठ्या उत्साहात हा वाढदिवस साजरा करण्यात आला. मयत साक्षी व कुमार कांबळे यांचा प्रेमविवाह झाला होता आणि दोघेही आनंदाने राहत असताना अचानक राहते घरामध्ये साक्षी कांबळे या आईने राहत्या घरामध्येच पत्र्याच्या खाली असलेल्या लोखंडी अँगलला साडीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली आहे.
स्त्रिया दोन घरांना जोडणाऱ्या असतात. त्यांच्यामध्ये निसर्गदत्त नवनिर्मितीची क्षमता असून त्या समाज परिवर्तनाचा एक महत्त्वाचा धागा आहेत. परंतु काही समाजकंटक स्त्रियांच्या बाबतीत नकारात्मक धोरण अवलंबतात व त्यातून समाजाची हानी होते, असे प्रतिपादन डॉक्टर ज्योती शिंदे यांनी केले आहे. अंतर्गत गुणवत्ता सिद्धता कक्ष, विद्यार्थी विकास मंडळ व महिला सबलीकरण कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने डाकली महाविद्यालयात आयोजित निर्भय कन्या अभियानाच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव तालुक्यातील घारी परिसरात एका शेतात बेपत्ता असणाऱ्या महिलेचा मृतदेह आढळून आला असून सदर महिलेचा घातपात झाला असल्याचा संशय कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील घारी येथील संगीता वसंत त्रिभुवन वय एकोणपन्नास ही वीस जानेवारी रोजी बेपत्ता झाली असल्याची तक्रार कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात दाखल केली होती. त्या अनुषंगाने कोपरगाव तालुका पोलीस या बेपत्ता असणाऱ्या महिलेचा शोध घेत होते. मात्र आज गुरुवारी दुपारच्या सुमारास घारी येथील एका शेतात सदर महिलेचा मृतदेह मिळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या घटनेची माहिती कोपरगाव तालुका पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे आपले पथक घेऊन घटनास्थळी दाखल होत मृतदेहाचा पंचनामा करत सदर मृतदेह अमित खोकले यांच्या रुग्णवाहिकेतून कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यासाठी पाठविण्यात आला आहे. संगीता त्रिभुवन हिचा घातपात झाला असल्याचा संशय कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. त्या अनुषंगाने कोपरगाव तालुका पोलिसांनी तपास सुरू केला आहे. संगीता हिचा घातपात झाला आहे की नाही, तिचा मृत्यू कसा झाला हे सर्व मृतदेहाचा वैद्यकीय अहवाल व पोलीस तपासणीनंतरच स्पष्ट होईल. नेवासा तालुक्यातील घोडेगाव येथील गावठी दारू अड्ड्यावर सोनई पोलिसांनी छापा टाकलाय. दिनांक तेवीस जानेवारी रोजी घोडेगाव येथील मुळा उजव्या कालव्याच्या कडेला एका टपरीमध्ये तयार गावठी दारू विक्री होत असल्याची खबर पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता सोमनाथ सारंगधर सोनवणे हा विनापरवाना बेकायदेशीररित्या दहा लिटर तयार गावठी दारू विक्री करताना मिळून आला. या प्रकरणी महाप्रोव्ही ऍक्ट कलम पासष्ट ई प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शासनाने प्लास्टिकच्या वस्तूंवर बंदी आणलेली असताना सुद्धा शहरात मात्र प्लास्टिकच्या कॅरीबॅग, पिशव्या व इतर वस्तूंची खुलेआम विक्री होत आहे. याकडे महानगरपालिका पोलीस खात्यासह शासकीय यंत्रणेचे दुर्लक्ष आहे. शासनाच्या आदेशाला हरताळ फसण्याचे काम या निमित्ताने होत असून प्लास्टिकचे दुष्परिणाम जाहीर असताना त्याला रोखण्यासाठी कोणतीही कारवाई होत नसल्याने पर्यावरण प्रेमींनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
काल दुपारच्या सुमारास घोरपडवाडी घाटाजवळील वन विभागाच्या क्षेत्रातील जंगलाला आग लागली. आग लागल्याची माहिती ही रस्त्यावरून जाणाऱ्यांनी वन विभागाला कळवली व वन विभागाने तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन आपल्या अग्निशामक यंत्रणाच्या माध्यमातून ग्रामस्थांच्या मदतीने ती आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र डोंगर माथ्यावर वाळलेले गवत व हवा यामुळे आगीने रौद्र रूप धारण केले होते. त्यानंतर जवळपास दोन तासांच्या अथक परिश्रमाने ही आग आटोक्यात आली. जामखेड येथील रयत शिक्षण संस्थेच्या नागेश विद्यालयाच्या आवारात प्रजासत्ताक दिनानिमित्त देशभक्ती उपक्रमात मानवी रचनेत विद्यार्थी दोनशे पंचवीस फूट तिरंगा फडकवणार आहेत. यावेळी विद्यार्थ्यांना बळ देण्यासाठी नागरिकांनी हजर राहावे असे आवाहन विद्यालयाच्या वतीने करण्यात आले आहे. व शहात्तरव्या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त रयत संस्थेच्या शिक्षण जामखेड येथील श्री नागेश विद्यालय ज्युनियर कॉलेज व कन्या विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आमदार रोहित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. यावेळी मानवी रचनेतील सव्वीस जानेवारी नावाने उद्घाटन करण्यात येणार आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूज मध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.